शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हाला सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या अनेक शेतकऱ्यांचं जे काही तूर पीक आहे हे त्यामध्ये शेंगाच्या अवस्थेमध्ये आहे आणि खास करून आपलं तुरीचं चांगलं उत्पन्न जर मिळवायचं म्हटलं तर आपल्या लास्टच्या स्टेजमध्ये शेंगा जर आपल्या चांगल्या भरलेल्या असेल तरच आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळायला मदत होणार आहे. पण जर तुमच्या शेंगा जर चांगल्या भरल्या गेल्या नाही, शेवटच्या स्टेजमध्ये आळी खूप पडली तर अनेक वेळेस आपलं उत्पन्न तुरीचं कमी येत असतं. याच्यासाठी नेमकी शेवटची फवारणी कोणती करायची, कशी करायची आणि नेमकी काय काळजी आपण घेतली गेली पाहिजे याबद्दलची सगळी डिटेल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. तर आता शेतकरी मित्रांनो, ही शेवटची फवारणी करत असताना नेमकी केव्हा करायची? ज्यावेळेस तुमच्या तुरीला पूर्णपणे शेंगा लागल्या जातील त्यावेळेस आपल्याला ही फवारणी करायची आहे. अनेक शेतकरी काय करतात, खूप लवकर फवारणी करतात, बऱ्यापैकी काही फुलंच असतात, काही शेंगा थोड्याफार बनलेल्या असतात आणि लवकर शेवटची फवारणी घेऊन टाकतात, पण त्याचा म्हणावा तसा बिलकुलही फायदा होत नाही. कारण ज्यावेळेस तुमच्या तुरीला शेंगा लागल्या जातील आणि त्यावेळेस जर तुम्ही फवारणी घेतलेली असेल तरच जास्तीत जास्त फायदा आपल्याला झालेला दिसून येणार आहे. तर मी खास करून तुम्हाला दोन वेगवेगळे आणि अतिशय उत्तम रिझल्ट देणारे त्यामध्ये कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. दोन्हीचे खूप चांगले रिझल्ट आहे आणि युनिक त्यामध्ये औषध आहे, फक्त जर तुम्हाला ते मिळले गेले पाहिजे आणि याचे खूप चांगले रिझल्ट त्यामध्ये पाहायला मिळतात. तर आपल्याला शेवटच्या फवारणीमध्ये वापरत असताना JU potash 2000 याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. अनेक वेळेस आपण जे काही विद्राव्य वेगवेगळे खत आहे त्यामध्ये 05234 असेल, काही काही शेतकरी 0050 यांसारख्या औषधांचा वापर दाणे भरण्यासाठी करत असतात. पण शेतकरी मित्रांनो, हे एक नॅनो पोटॅश आहे आणि याचे अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. खास करून हे फवारणीसाठीचं त्यामध्ये पोटॅश येतं, आपल्याला याचा वापर करायचा आहे. JU potash जे 2000 असणार आहे, एक एकरसाठी आपल्याला वापरत असताना 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 200 ग्रॅम घ्यायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंटचा सुद्धा वापर करायचा आहे. अनेक वेळेस काय होतं की तुरीचे पानं लवकर वाळले जातात, परिणामी अन्नद्रव्याची कमतरता पडते आणि नंतर तुरीच्या शेंगा त्यामध्ये चांगल्या भरल्या जात नाही. तुमच्या झाडामध्ये जेवढं जास्त अन्नद्रव्य साठलेले असेल तेवढा जास्त फायदा आपल्याला शेंगा भरण्यासाठी त्यामध्ये होत असतो. म्हणून आपल्याला चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचा आहे. कोणतं एखादं चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घ्या, ते घेत असताना एक एकरसाठी आपल्याला 250 ग्रॅम घ्यायचा आहे 200 लिटर पाण्यासाठी. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आळी नियंत्रण करण्यासाठी BSFचं एक्सपोनस अतिशय छान रिझल्ट आणि दीर्घकाळ आळीवरती कंट्रोल ठेवण्याचं हे त्यामध्ये काम करतं. एक एकरसाठी 17 ml. हे काय जे औषधांचे मी प्रमाण सांगितलेले आहे पूर्णपणे एक एकरसाठीचे त्यामध्ये सांगितलेले आहे. अशा प्रकारे तिन्ही औषधं मिक्स करायचे, याची त्यामध्ये तुम्ही फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो यातले जर काही तुम्हाला औषधं नाही मिळाले किंवा तुम्हाला वाटते की मला हे नाही वापरायचं, आम्हाला दुसरं कॉम्बिनेशन वापरायचं, तर एक खास करून दुसरं सुद्धा कॉम्बिनेशन बनवलं आहे, त्याचा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकता. त्याच्यामध्ये आपल्याला वापरत असताना ICL कंपनीची 8-16-39 ह्या ग्रेडचा त्यामध्ये वापर करायचा आहे. याचे खूप छान त्यामध्ये रिझल्ट पाहायला मिळतात. तुम्ही एखादं तुमच्याकडे 2 एकर जर तुरीचं क्षेत्र असेल, एका एकराला तुम्ही 05234 मारा किंवा 0050 मारा आणि एका एकराला त्यामध्ये 8-16-39 मारा. 8-16-39 चे तुम्हाला निश्चित चांगले रिझल्ट पाहायला मिळेल. आणि याच्यामध्ये पोटॅश पण येतं, त्याचबरोबर याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळतात. खास करून ही फवारीसाठी येणारी त्यामध्ये ग्रेड आहे. इस्रायल त्यामध्ये इस्रायलचे ते हे त्यामध्ये खत आहे, याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. हे वापरत असताना आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम घ्यायचा आहे.
याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला हौशी जे आहे टॉनिक त्याच्यामध्ये की जिब्रेलिक ऍसिड 0.001% पाहायला मिळतं, याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. अनेक वेळेस आपण पाहत असतो की तुरीची 3 दाण्याची शेंग असते, 4 दाण्याची शेंग असते किंवा 5 दाण्याची शेंग असते, त्याच्यामध्ये 2 किंवा 3च दाणे भरले जातात, बाकीचे पोकळ राहतात. तर जर आपण हौशीचा जर वापर केलेला असेल, म्हणजे कोणतेही तुम्ही घेऊ शकता इतर त्यामध्ये जिब्रेलिक ऍसिड असलेलं, याचा जर तुम्ही वापर केलेला असेल तर तुमचे जे काही दाणे वगैरे आहेत हे पक्व करण्याचं काम त्यामध्ये करत असतं. याच्यासाठी आपल्याला याचा वापर करायचा आहे. हे वापरत असताना आपल्याला 30 ml घ्यायचा आहे 15 लिटरच्या पंपासाठी. आणि अळी नियंत्रण करण्यासाठी याच्यासोबत आपण जे बायर कंपनीचं वायगो येतो ह्या कीटकनाशकाचा वापर करणार आहोत. हे वापरत असताना आपल्याला 8 ml त्यामध्ये वापरायचं आहे. अशा प्रकारे 3 औषधं मिक्स करून याची सुद्धा तुम्ही फवारणी घेऊ शकता. सांगितलेलं पहिलं कॉम्बिनेशन किंवा दुसरं कॉम्बिनेशन कोणत्याही एकाचा त्यामध्ये वापर करा आणि तुम्हाला याचे छान रिझल्ट पाहायला मिळेल. फक्त फवारणी करत असताना सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस करा आणि दाट फवारणी करा, अतिशय भन्नाट सुंदर रिझल्ट त्यामध्ये तुम्हाला पाहायला नक्की मिळतील. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.